तर आता मी बनवते वांग्याचं रस्सा भाजी मस्तपैकी. तर आता वांगी मिठाच्या पाण्यानं चांगली धुवून घेतले ते आणि नितळून पण घेतले ते बघा. तर मस्तपैकी एकच वांगा आहे आणि कवळं पण आहे वांगं, ही चांगलं बारीक फोडी करून घेतले त्या. तर आता मी गॅस चालू करून घेते आता. तर कढई पण चांगली तापली, आता तेल ओतून घेतलं, जिरं टाकून घेते आता. तर आता मी वांग्याच्या फोडी आता तेलात तळून घेणार आहे पहिल्यांदा. तर चांगले आता 5 मिनिटं आता मीठ टाकून थोडं आता वांग्याच्या फोडी आता तळून घेते आता. तर मी मीठ पण टाकून घेतलं, थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि झाकून ठेवते मस्तपैकी आता. तर आता एक जीव करायचं, आता झाकून ठेवणार आहे 5 मिनिटं आता. तर आता बघते, आता 5 मिनिटं होऊन गेले त्या. कवळं वांगं असल्यामुळं चांगलं शिजलं या मस्तपैकी. तर आता काढून घेते आता. तर आता मी वांग्याची फोडी काढून घेतल्या, त्या थोडंसं जिरं दिसते ती, तर मी मला थोडंसं जिरं पाहिजे, तर जिरं आता थोडंसं टाकून घेते आता. कांदा टाकून घेतला, कांदा चांगला भाजून घेते मस्तपैकी. तर आता कांदा पण आता चांगला फ्राय करून दिलाय, लसूण टाकून घेते आता. खूप छान अशी झटकीपट होणारी भाजी आहे. आज जरा वेगळ्याच पद्धतीने बनवते, मसाला थोडासाच वापरून. तर आता लसूण पण टाकून घेतलाय, लसूण पण चांगला भाजून घेतला या, चांगला फ्राय करून घेतला, नाहीतर खाताना कसं कचकच लागतं, त्याच्यामुळं लसूण पण चांगला भाजून घेतला या. तर आता मी टाकून घेतली चटणी, थोडीशी चटणी टाकून घेतली या, चांगली फ्राय करून देते आता. जितका मसाला आपण चांगला भाजल तेलात, तेल सुटेपर्यंत तितकं रस्सा भाजी मस्तच खूप आणि टेस्टी लागते. तर असंच मी आता 5 मिनटं आता भाजून घेते आता. बघा खूप छान असं तेल सुटलंय, मसाला पण आपला भाजत आलाय आता. तळलेली वांगी पण मी टाकून घेतली आता, चांगली आता फ्राय करून घेते आता. मस्त सुकी रस्सा भाजी झाली. तर आता मला करायची रस्सा भाजीच करायची आहे मस्तपैकी. तर आता राहिली कोथिंबीर, कोथिंबीर मी आता सगळीच टाकून घेणार आहे.
मिक्स करून घेते आता. आणि आता ही असंच आता 5 मिनिटं आता झाकून ठेवते. मसाला पण भाजतोय आणि वांगी पुन्हा एकदा आणि फ्राय होते ती चांगली शिजून निघते ती. त्यासाठी मी आता झाकून ठेवते आता मस्तपैकी. तर आता 5 मिनटं होऊन गेले ती. मसाला सगळा आता शिजला बघा, मस्त जसा मसाला पण शिजलाय आणि तेल पण सुटलं या. तर आता मी थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. गरम पाणी ओतून घेतलं एक वाटीवर. तर आता रसाभाजी आता शिजून देते, नंतर शेंगदाण्याचं कूट टाकते आता उकळी फुटली की. तर आता खूप छान आता वांग्याची रसाभाजी शिजत आली आहे. उकळी पण चांगली फुटली. तर आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तर आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय, मस्तपैकी कालवण शिजलंय. एकच वांग त्याच्यापासून बारीक फोडी करून मस्तपैकी अशी झणझणीत वांग्याची रस्सा भाजी बनवली. भरले वांगी नाही कुठले नाही, ती साधी सिंपल आणि वांग्याची रस्सा भाजी मस्तच कोणाकोणाला आवडते. झटकीपट होणारी भाजी आहे या. चला तर मग बाय.